बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पतंजली आयुर्वेद लिमिटेडने बाजारात त्यांच्या 14 उत्पादनांची विक्री थांबवली आहे. उत्तराखंडने एप्रिलमध्ये या उत्पादनांचे उत्पादन परवाने निलंबित केले होते. पतंजलीने मंगळवारी 9 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयात ही माहिती दिली. कंपनीने न्यायमूर्ती हिमा कोहली आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाला सांगितले की परवाना रद्द केल्यानंतर 5606 फ्रँचायझी स्टोअर्सना 14 उत्पादने परत घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय मीडिया प्लॅटफॉर्मवरून उत्पादनाच्या जाहिराती मागे घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. खंडपीठाने पतंजली आयुर्वेद लिमिटेडला 2 आठवड्यात प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये कंपनीला सांगायचं आहे की सोशल मीडिया समन्वयकांनी या उत्पादनाच्या जाहिराती काढून टाकण्याची त्यांची विनंती मान्य केली आहे की नाही आणि त्यांनी जाहिराती मागे घेतल्या आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 30 जुलै रोजी होणार आहे. खरं तर 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेदला 14 उत्पादनाच्या परवान्यांबद्दल विचारलं होतं, जे रद्द करण्यात आले आहेत. त्यांच्या जाहिराती मागे घेण्यासाठी काय पावले उचलले आहेत? कोर्टाने पतंजलीला प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी 3 आठवड्यांची मुदत दिली होती. पतंजली विरुद्ध इंडियन मेडिकल असोसिएशनच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे, ज्यामध्ये पतंजलीवर कोविड लसीकरण आणि ॲलोपॅथी उपचारांविरुद्ध बदनामी मोहीम चालवल्याचा आरोप करण्यात आला आहे. उत्तराखंड राज्य परवाना प्राधिकरणाने एप्रिलमध्ये सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं की पतंजली आयुर्वेद लिमिटेड आणि दिव्या फार्मसीच्या 14 उत्पादनांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकरणी योगगुरू रामदेव यांचे सहकारी बाळकृष्ण आणि पतंजली आयुर्वेद लिमिटेड या जारी करण्यात आलेल्या अवमान नोटिसेवर सर्वोच्च न्यायालयाने 14 मे रोजी आपला आदेश राखून ठेवला होता. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत मार्च महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आले. या देखाव्यांच्या बळावर निवडून आलेले पुण्याचे खासदार पुढे देशाचे नागरी उड्डाण राज्यमंत्री झाले. मात्र उद्घाटन करण्यात आलेले नवीन टर्मिनल अजूनही प्रत्यक्षात सुरू झालेले नाही. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पुणे विमानतळ प्रवेशद्वारावर निषेध आंदोलन करण्यात आलं. पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप म्हणाले, पुणे विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च महिन्यात टर्मिनलचे ऑनलाईन उद्घाटन केले, परंतु अद्याप त्याची सुरुवात झालेली नाही. पुणे जिल्ह्यात 4 लोकसभा मतदारसंघ येतात. हे डोळ्यासमोर ठेवून लोकसभा निवडणुकीपूर्वी घाईघाईत भाजपने उद्घाटन केले, मात्र 4 महिन्यानंतर देखील सुरुवात होऊ शकली नाही. पुणे शहराचे खासदार मुरलीधर मोहोळ हे नागरी उड्डाण राज्यमंत्री झाल्यावर तातडीने हा प्रश्न मार्गी लागेल असं वाटलं होतं, परंतु ते होऊ शकलं नाही. भाजपच्या चुकीच्या कारभारावर आक्षेप घेऊन आम्ही हे आंदोलन करत आहे. पुणे विमानतळ प्रशासनाला जाग आली पाहिजे. आम्ही आंदोलन करणार असल्याचे लेखी पत्र दिल्यावर विमानतळ प्राधिकरणाने घाईघाईत जाहीर केले की 14 जुलै रोजी आम्ही पुणे टर्मिनल सुरू करत आहे. आमचा त्यांना इशारा आहे की त्यांनी दिलेली तारीख फसवी आहे. 14 जुलै रोजी विमानतळ प्राधिकरणाने नवीन टर्मिनल सुरू केले नाही तर आम्ही रास्ता रोको करून आंदोलन करणार आहे. पुणे शहराच्या विकासात अडथळा ठरत असलेला हा खोळंबा संतापजनक आहे. जवाब दो, जवाब दो, मुरलीधर मोहोळ जवाब दो. पुणेकरांची कामे करा नाहीतर खुर्ची खाली करा. खोटे बोल रेटून बोल, भाजपची झाली पोलखोल, अशा जोरदार घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत गुप्त मतदान पद्धती असल्यामुळे मोठ्या प्रमाणात घोडेबाजार रंगण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या निवडणुकीतही आपली जादू चालवून महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आणतील असा दावा राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर विधान परिषदेतील महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी टाकण्यात आली आहे. या अंतर्गत फडणवीस पहिल्या पसंतीची, दुसऱ्या पसंतीची मते कशी द्यायची यावर महायुतीच्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. या प्रकरणी ते महायुतीतील घटक पक्षांचे आपापले उमेदवार निवडून आणण्याऐवजी महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आणण्यासाठी मतदानाचा एक पॅटर्न निश्चित करणार असल्याची माहिती भाजपच्या गोटातून मिळाली आहे. यामुळे महायुती आपल्या उमेदवारांच्या विजयाविषयी निश्चिंत असल्याचा दावा केला जात आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी 2022च्या राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत आपल्या नेतृत्व गुणांची जादू दाखवली होती. तीच जादू आणि तोच पॅटर्न ते या निवडणुकीत राबवण्याची जबाबदारी फडणवीस यांच्याकडे देण्यात आली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सत्ताधारी महायुतीने एकूण 9 उमेदवार दिलेत. त्यात भाजपने सर्वाधिक 5 उमेदवार दिलेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येकी 2 उमेदवार दिले आहेत. याउलट विरोधी बाकावरील महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने प्रत्येकी 1 उमेदवार दिला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आहे. राज्य पावसाळी अधिवेशनाचा आज 10वा दिवस आहे. यावेळी सभागृहात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महाबळेश्वरमधील झाडांनी जमिनीचा मुद्दा उपस्थित केला. संबंधित गुजरात जीएसटीचा अधिकारी आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार आहे असा सवाल त्यांनी राज्य सरकारला केला. तसेच येथे परवानगी न घेता अवैध रस्त्यांची कामे सुरू आहेत असं म्हणत त्यांनी या प्रकरणी सरकारला धारेवर धरलं. सभागृहात बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात मस्ती आणि दादागिरी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात महाबळेश्वरजवळ झडानी नावाचे गाव आहे. तिथे एका उच्च अधिकाऱ्याने 640 एकर जमीन अल्पदरात खरेदी केली. हा अधिकारी गुजरातच्या जीएसटीच्या प्रमुख विभागाचा आहे. ही खरेदी करताना सर्व नियम मोडले गेले. कमाल मर्यादेपेक्षा जास्त जमीन खरेदी करण्यात आली. नंतर खोदकाम करण्यात आलं. डोंगरे पोखरून काढली. यासाठी महसूल विभागाची परवानगी देखील घेतली नाही असं वडेट्टीवार यांनी निदर्शनास आणून दिलं. तसेच पुढे वडेट्टीवार म्हणाले, ही इतकी मानहानी कशी सुरू आहे? संबंधित गावातील लोकांनी तक्रारी केली, त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जातं. आम्ही जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा महसूल विभागाने थातुरमातूर उत्तर दिलं. इथे सर्व नियम पायदळी तुडवले जात आहेत. करोडो रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. एवढी मस्ती आणि दादागिरी सुरू आहे. जमिनी खरेदी करून अवैध बांधकाम सुरू केलं आहे. हा परिसर पर्यावरणदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे, मात्र वन्य प्राण्यांची कोणतीही पर्वा केली जात नाही असंही वडेट्टीवार यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सादर केली. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेला महिला वर्गातून चांगला प्रतिसाद मिळत असताना आता शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांनी ही टीका फसवी असल्याचा आरोप केला आहे.
मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी असा टोला त्यांनी या प्रकरणी महायुती सरकारला हाणला आहे. रघुनाथ पाटील म्हणाले की सरकारने आणलेली लाडकी बहीण योजना अत्यंत फसवी आहे. ही योजना राबवण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, त्यामुळे सरकार महिलांना दरमहा प्रत्येकी 1500 रुपये कसे देणार? सरकारने ही योजना राजकीय उद्देशाने आणली हे स्पष्ट आहे, असं ते म्हणाले. ही योजना म्हणजे मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी अशा स्वरूपाची असल्याचंही ते या प्रकरणी या योजनेची खिल्ली उडवताना म्हणाले. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सुरू होईपर्यंत या योजनेची मुदत संपते, त्यानंतर सरकार आम्हाला निवडून द्या, निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे देऊ असा युक्तिवाद करेल, असंही रघुनाथ पाटील यांनी यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी त्यांनी सरकारकडे शेतमालावरील निर्यातबंदी मागे घेण्याची मागणी केली. या प्रकरणी पुण्यातील सहकार आयुक्त कार्यालयापुढे बेमुदत ठिय्या आंदोलन केलं जाईल असा इशाराही त्यांनी यावेळी सरकारला दिला. छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस बळ देतात हे जनतेच्या लक्षात आलं आहे. भुजबळांना तेवढ्यासाठीच मंत्रिपद दिलं आहे का, असा सवाल मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. दरम्यान मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले, मराठ्यांचे 2-4 माकडं फडणवीस यांच्या बाजूने बोलतात, त्यामुळे समाजात नाराजी आहे. राज्यातील मराठा आता मुलांना न्याय देण्यासाठी मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. आम्ही आमच्या मुलांच्या न्यायासाठी का रस्त्यावर येऊ नये, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, मुख्यमंत्र्यांना मी 4-5 दिवसापूर्वी बोललो होतो. मुलींसाठी 100% शिक्षण केलं होतं, त्याची अंमलबजावणी केली असेल तर त्यांचे अभिनंदन. सगळ्यांच्या लेकींना त्यांच्यामुळे न्याय मिळाला त्याबद्दल सरकारचे कौतुक, पण ॲडमिशन घेताना जी मुलींची फी घेतली ती परत करा, असे जरांगेंनी नांदेडमध्ये म्हटले. जरांगे पाटील म्हणाले, मंत्री म्हणतात हे आरक्षण टिकणार नाही, म्हणजे आरक्षण हेच देणार आणि उडवणार हेच, म्हणजे सगळे सोयरे अंमलबजावणी हे देणार आणि आणखी उडवणार हे नक्की आहे. सरसकटच्या आदेशाने यांचे फार पोट दुखते. सगळे सोयरे अंमलबजावणी यांनीच द्यायची आणि टिकवायची जबाबदारी सुद्धा यांचीच राहील. आम्हाला गॅझेट सुद्धा लागू पाहिजे. मराठ्यांचे 2-4 माकडं फडणवीस यांच्या बाजूने बोलतात, त्यामुळे समाजात नाराजी आहे. पावसात देखील मराठी रॅलीत येणार आहेत, कारण आमची आरक्षण ही वेदना आहे. काम बंद ठेवून रॅलीत या. मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना निवडून येऊ देत नाही. मराठाच राज्यात किंग राहिला पाहिजे. पाडा म्हणण्यात खूप ताकद आहे. 2-3 टप्पे होऊ द्या, मग बॉम्बच फोडणार, असा गौप्यस्फोट मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. पुणे मेट्रोचा सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट हा 3.6 किलोमीटरचा भुयारी मार्ग ऑगस्टमध्ये सुरू करण्यात येणार आहे. या दरम्यान मंडई स्टेशनचे काही काम शिल्लक असून ते स्टेशन नंतर सुरू केले जाईल. कोथरूड ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या दरम्यान मेट्रो विस्तारीकरण भविष्यात होईल. प्रस्तावित मेट्रो मार्गात हिंजवडी ते चांदणी चौक दरम्यान सर्वेक्षण करण्यासाठी सुचवण्यात आलं आहे. बस आणि मेट्रोसाठी प्रवाशांना एकच तिकीट मोबाईलवर उपलब्ध व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं मत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. यावेळी भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे उपस्थित होते. मोहोळ म्हणाले, पुणे शहरातील मनपा, मेट्रो, बस सेवा, रेल्वे याबाबत आढावा बैठक घेतली. विविध प्रश्न, प्रकल्प याबाबत माहिती घेतली गेली. शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून पुणेकर यांच्या सार्वजनिक व्यवस्था आढावा घेऊन विकास कामांना गती देण्यासाठी आणि लोकांचे जीवन सुकर करण्यासाठी वेगवेगळ्या बैठका घेण्यात आल्या.
सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी 3638 बस गरज आहे, पण त्यातील 1770 बस आणखी पाहिजे आहे. त्याबाबत आढावा घेण्यात आला. 177 इलेक्ट्रिक बस, 400 CNG बस टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आगामी काळात डिझेल बस नको याकरिता त्या CNGमध्ये परावर्तित करण्यात येत आहेत. यासाठी 226 अशा बस CNGमध्ये बदल करण्यात येईल. त्यासाठी प्रत्येकी 10 लाख रुपये खर्च आहे. आगामी काळात मेट्रो मार्ग विस्तार करणार असेल तर DPRमध्ये व्यवस्था कनेक्टिव्हिटी आवश्यक आहे. अटल बस सेवामार्फत ज्या ठिकाणी गरज आहे त्या जागी बंद झालेली बस सेवा पुन्हा सुरू करण्यात येईल, असंही ते म्हणाले. हाथरस चेंगराचेंगरीच्या 7 दिवसानंतर UP सरकारने पहिली कारवाई केली आहे. SDM, CO, इन्स्पेक्टरसह 6 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. SITने सोमवारी रात्री उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना 900 पानांचा अहवाल सादर केला. यामध्ये म्हटलं आहे, अपघातात कट असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आयोजकांच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडली. स्थानिक पोलीस आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहितीही देण्यात आली नाही. गर्दीसाठी पुरेशी व्यवस्था न केल्याने हा अपघात झाला. आयोजकांनी पोलीस पडताळणी न करता लोकांना जोडले, त्यामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. तपासादरम्यान 150 अधिकारी, कर्मचारी आणि पीडित कुटुंबियांचे जबाब नोंदवण्यात आले. SITने अहवालात म्हटलं आहे, SDM, CO, तहसीलदार, निरीक्षक, चौकी प्रभारी यांनी त्यांच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. SDMने कार्यक्रम स्थळाची पाहणी न करताच कार्यक्रमाला परवानगी दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही माहिती देण्यात आली नाही. भोलेबाबांच्या कार्यक्रमाच्या आयोजकांनी वस्तुस्थिती लपवून कार्यक्रमाला परवानगी घेतल्याचंही या अहवालात समोर आलं आहे. आयोजकांनी पोलिसांशी गैरवर्तन केलं. पोलिसांना घटनास्थळाची पाहणी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. अपघातानंतर आयोजन समितीच्या सदस्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. मुख्यमंत्र्यांनी अपघातानंतर 24 तासात अहवाल मागवला होता. मात्र तपास पूर्ण करण्यासाठी SITला 6 दिवस लागले. आग्रा झोनचे अतिरिक्त पोलीस महासंचालक अनुपम कुलश्रेष्ठी हे SITचे प्रमुख आहेत.